परीक्षा तर खूप जवळ आली, पण आता काही सुचत नाही की आता अभ्यास कसा करावा, कारण की खूप कमी दिवस परीक्षेला बाकी आहेत आणि एवढ्या कमी दिवसात काय करावे, खूप त्याचं टेन्शन तुम्हाला जर येत असेल ही व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण की बऱ्याचशा मुलांना एकच आजकाल समस्या होते की परीक्षा जर जवळ आले त्यांना सुचत नाही की आता काय करावं, कारण एवढ्या कमी दिवसात अभ्यास कसा होणार, जर मी फेल झालो तर, असेच प्रश्न मुलांना खूप सतावतात. त्यामुळे आता त्यांचा अभ्यासही होत नाही आणि या प्रश्नांमुळे ते उठता सुटता तेच विचार करतात. तर तुमची हीच समस्या असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा अशा गोष्टी सांगितल्या ज्या जर तुम्ही ऐकल्या तर तुमचं टेन्शन संपेल आणि टेन्शन तर संपेलच आणि तुम्हाला खूप बरंही वाटेल जर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली तर. नमस्कार, माझं नाव विजय आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्हालाही परीक्षेचं टेन्शन सतवत असेल, उठता सुटता तेच विचार येत असतील की परीक्षा आली आता काय करू, आता अभ्यास कसा करू, अभ्यास होईल की नाही, तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की बरं वाटेल. कारण की आजकाल बऱ्याचशा मुलांच्या मनात एकच प्रश्न येतोय की परीक्षा तर खूप जवळ आली, पण आता मी काय करू, माझ्यात अभ्यास कसा होईल, कारण की परीक्षा आता खूप जवळ आलेली आहे आणि त्यांना आता ती भीती येत चालली. तर हेच होत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिले तर मी एकच सांगेल की टेन्शन येतंय म्हणजे टेन्शन येणं म्हणजे एकच दर्शवतो की तुम्हालाही चांगले टक्के पाडायचे आणि तुमच्या ती जिद्द आहे म्हणून तुम्ही ही व्हिडिओ बघायला आलेत. कारण की टेन्शन जर आलंय म्हणजे तुम्हालाही तुमच्या भविष्याची चिंता सतवते आणि तुम्ही तुमच्या भविष्याचा खूप विचार करता आणि म्हणून तुम्ही आता अभ्यासाचा विचार करतायत. कारण का टेन्शन येणं हे तितकंच खराबी आहे, पण टेन्शन येणं हेही चांगलं आहे की तुम्हाला इच्छा आहे आणि ही इच्छाच आहे म्हणून टेन्शन आलेलं तुम्ही स्वतःला इच्छा आहे, जिद्द आहे असं समजा. पण एक गोष्ट तेवढीच खरी की हे टेन्शन तुम्हाला पुढं तर जाऊन देणार नाही, कारण टेन्शन आला म्हणजे तुम्ही घाबराल आणि घाबरले तर तुमचा अभ्यास होणार नाही आणि टक्केवारी तुम्हाला खूप कमी पडतील. तर आता तुम्हाला काय करायचंय, टेन्शन सोडून अभ्यासाला लागायचंय. जर तुम्ही आत्तापासून अभ्यास चालू केला, भलेही तुमच्या परीक्षेला 5 दिवस बाकी असो, 10 दिवस बाकी असो, आत्तापासून तुम्ही जेव्हाही व्हिडिओ बघता तेव्हापासून जर तुम्ही चांगला अभ्यास करायला मन लावून चालू केलं तर मी तुम्हाला गॅरंटी देतो तुम्ही चांगले मार्क तर मिळवालच, पण तुम्ही टॉप पण करू शकता. तर पहिली गोष्ट अशी आहे की स्वतःला सांगा तुम्ही की हार मानू नको, अजूनही माझी वेळ गेली नाही, मला करायची आणि मी करेल. आणि तुम्ही हार मानली तरी तुम्हाला काही पडणार आहेत मार्क तसेच पडतील. पण जर एक विचार करा, तुम्ही जर हार मानण्याच्या ऐवजी तुम्ही जर थोडीशी मेहनत घेतली तर तुम्ही मला सांगा, तुम्ही जिथं तुम्हाला कमी पडणार असेल तर थोडे तरी चांगले पडतील, थोडे तरी तुम्ही पुढे जाल. पण जर तुम्ही हार मानली आणि टेन्शन घेऊन बाजूला बसले तर मला सांगा तसे मग तुम्हाला कमीच पडणार आहेत. पण जर तुम्ही हार न मानता थोडीशी मेहनत घेतली आणि ते 5 ते 10 दिवस जे काही तुमच्या परीक्षेला राहिले असाल त्यात जर तुम्ही थोडीशी मेहनत जरी घेतली तर तुमच्या मार्कांमध्ये टक्केवारीमध्ये थोडा तरी बदल पडेल. तर मला तुम्हाला एकच सांगायचे, हार मानण्याच्या ऐवजी थोडीशी मेहनत करा, एकदा बघा. आता तुम्हाला थोडे टक्के तुमचे चांगले पडतील, नंतर तुम्हाला अजून टक्के चांगले पडतील आणि हळूहळू तुम्ही टॉपही कराल.
त्यामुळे थोडीशी मेहनत करा, कारण की तसेही तुम्ही हार मानून गप्प बसाल आणि तुम्हाला काहीच पडणार नाही चांगले टक्के. त्यापेक्षा थोडीशी मेहनत घेऊन आपण जर एक प्रयत्न करून बघितला तर तुम्ही प्रयत्न करून तर बघा, तुमच्या ते नक्की होईल, तुम्हाला एक चांगले टक्के नक्की पडतील. त्यामुळे हार मानू नका आणि आत्तापासून अभ्यासाची तयारी चालू करा. दुसरी गोष्ट, तुलना करू नका. म्हणजे काय, बरेच मुलं काय करतात, तुलना करत बसलेत. एकतर परीक्षेला खूप कमी दिवस बाकी आहेत आणि ते तुलना करतात की मला ह्याच्याहून कमी पडले तर याला चांगले पडतात, मग मला का नाही पडत? कारण का सगळ्यांची परिस्थिती वेगळी असते, सगळ्यांचे वेळ वेगळे असते. त्यांनी कधीपासून अभ्यास चालू केलाय, तुम्ही कधीपासून केलाय, त्यांना सवय असेल अभ्यासाची, तुम्हाला अभ्यासाची सवय नसेल, तर बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळे तुलना करायची तर ती करा, पण ती तुम्ही स्वतःशी करा. कारण का मागच्या वेळेस जर मला 50% पडले तर यावेळेस मी 60% पडेल, मागच्या वेळेस 60% पडले तर यावेळेस मी 70% पडेल. स्वतःशी तुलना करा, स्वतःला हरवा, दुसऱ्यांची तुलना करू नका. हे तुम्हाला कधीही पाठी आणेल, कधी पुढे जाऊनच देणार नाही. त्यामुळे आता खूप कमी वेळ आणि तुम्ही तुलना करण्याऐवजी मेहनत करा आणि स्वतःशी तुलना केली तर ती खूप चांगली. तुम्ही तुलना करता, पण तुम्ही ज्याच्याशी तुलना करता तो मुलगा अभ्यास करत असेल, तो मेहनत करत असेल, पण तुम्ही तुलना करता आणि तुम्ही पाठीच राहता. त्यामुळे ही तुलना करण्याची गोष्ट तुम्हाला कधीच पुढे जाऊन देणार नाही. त्यामुळे तुम्हालाही तुलना करायची नाहीये आणि जर करायची आहे तर स्वतःशी करा, स्वतःला हरवा. जेवढं तुम्ही स्वतःला हरवाल, स्वतःशी तुलना कराल, तेवढंच ही गोष्ट तुम्हाला खूप पुढे नेईल आणि तुम्ही चांगले मार्क नक्की पाडाल. तर यापुढं तुम्ही तुलना बिलकुल करू नका आणि करायची झाली तर ती स्वतःशी करा. स्वतःची तुलना केलेली खूप चांगली आहे आणि स्वतःला हरवण्यात एक वेगळीच मज्जाही आहे. त्यामुळे स्वतःशी तुलना करा आणि अभ्यास करायला चालू करा. तिसरी गोष्ट, एका परीक्षेनं तुम्ही हरत नाही. म्हणजे काय, म्हणजे एक परीक्षेत तुम्ही खूप मेहनती केली, तुम्हाला टक्के तरीही कमी पडले, मग तुम्ही हारले का? नाही, तुम्ही हारले नाही, तुम्ही शिकले. तुम्ही त्यातनं शिका मला का कमी टक्के पडले, मी काय चुकी केली, आणि जे तुम्ही चुकी केली असेल ती सुधारा पुढच्या परीक्षेत. कारण की परीक्षा एक संधी आहे, ती तुम्हाला परत भेटेल, पण तुम्ही जर हारले तर तुम्ही हारूनच बसाल. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगतो, जर तुम्हाला परीक्षेत कमी पडले तर त्यातून हार मानू नका. एक हार तुम्हाला पुढची येणारी परीक्षेत टॉप करायला मदत करेल, कारण की एक हार तुम्हाला खूप काही शिकून जाते आणि त्यातनं शिका. कमी टक्के पडले तर पडून द्या, एकदा पडतील, दुसऱ्यांदा तर मी नाही पाडणार हे स्वतःला सांगा आणि हार मानू नका आणि पुढच्या परीक्षेसाठी चांगली तयारी तेव्हा चालू करा. आता जरी तुम्ही कमी पडले तरी ठीक आहे, काय चुकी झाल्यात त्या चुकीनंतर सुधारा, नंतरच्या परीक्षेला नक्की चांगले तुम्हाला पडतील. तर ही होती आजची व्हिडिओ, ज्यात मी तुम्हाला सांगितलं की परीक्षेचं तुम्ही टेन्शन कसं कमी करू शकता आणि आत्तापासून अभ्यासाला कसं लागायचं आणि काय गोष्टी ज्या सांगितल्या मी त्या जर तुम्ही लक्षात ठेवून पुढे गेले तर तुम्हालाही त्याचा फायदा नक्की होईल. आणि जर तुम्ही परीक्षेसाठी तयार असाल तर कमेंट करा, मी परीक्षेसाठी तयार आहे. याच्याने मी समजेल की तुम्ही परीक्षेसाठी तयार आहात आणि काहीतरी मोठं कराल तुम्ही आणि नक्कीच टॉप शाळेत तुम्ही नक्की कराल. तर जाता जाता फक्त एकच कमेंट करा की मी परीक्षेसाठी तयार आहे. तर आता मी इथं हा व्हिडिओ थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.